You're watching Ahmednagar City Channel.
मुंबईतील घडलेल्या दुर्दैवी घटनेचे नगर शहरात पुनरावृत्ती घडू नये म्हणून एस टी महामंडळाच्या जागेवर विनापरवाना फनफेअरवर त्वरित कारवाई करण्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि महानगरपालिका आयुक्त यांना समाजवादी पार्टी महाराष्ट्र सचिव अझीम राजे यांच्या वतीने देण्यात आले. या संदर्भात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्वप्रथम मुंबईतील होल्डिंग दुर्घटनेतील मृत्युमुखींना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. तसेच ahmednagar शहरातील उपनगर भागात एस टी महामंडळाची जागेवर अनधिकृतपणे विनापरवानगा विनापरवानगी असलेला फनफेअरची जाहिरात चालू आहे आणि त्या फनफेअरचा ओपनिंग चालू आहे. त्या फनफेअरला आज जर पाहिलं गेलं तर त्या जागेवर इथं माती आहे, ती माती इतका खालच्या पातळीवर नरम झालेली आहे का त्यावर एक स्ट्रक्चर उभं राहणारच नाही. म्हणजे लोखंडातील जे आपण पाळणे असतात ते पाळणे ते त्या मातीवर उभं राहणार नाही अशी ती गत आहे आणि त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते. हवामान खात्याचा अंदाज आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः अंदाज व्यक्त केला आहे की पुढील एक महिन्यासाठी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. असे सगळं पाहता एका ठिकाणी इथं मृत्युमुखी पडले होल्डिंग पडून महानगरपालिका अधिकाऱ्यांनी देखील स्वतः आदेश काढलेला आहे का जे अनधिकृत होल्डिंग आहे त्यांच्यावर कारवाई देखील चालू केलेली आहे. आणि ह्याच प्रकारे जर आपण पाहिलं तर इतकं मोठं पाळणे जर उभं राहणार आहे तिथे इतके मोठमोठे लोखंडाचे सळ्या उभं राहणार आहे आणि इथं जर दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण असणार आहे? महानगर प्रशासन असणार किंवा ते चालक असणार आहे. चाल चालकाविरुद्ध तुम्ही कारवाई करावी. ते चालू होणाऱ्या फनफेअरला विनापरवानगा फनफेअरला ताबडतोब त्यावर कारवाई करून त्याला बंद करण्यात यावे अशी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब, करमणूक अधिकारी साहेब, महानगर प्रशासन तसेच ज्या जागेवर येत आहे ते आपल्या एस टी महामंडळाचे अधिकारी यांना भेटून समक्ष भेटून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या चालू होणाऱ्या फनफेअरला तुम्ही त्वरित थांबवावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तरी पुढील घटनेपासून लोकांना वाचवावे हेच आम्ही महानगर प्रशासनाला विनंती केली.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.